गुजरातमध्ये आता ऑपरेशन सिंदूर स्मृती उद्यान उभारलं जाणार आहे. गुजरातमधील भारत पाक सीमेजवळ उद्यान उभारलं जाणार आहे. गुजरातच्या कच्छ जिल्ह्यामध्ये उद्यानाचं काम सुरू आहे. हे उद्यान भारत पाकिस्तान सीमेजवळ गुजरातच्या कच्छ जिल्ह्यामध्ये उभारलं जाणार आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, भारत पाकिस्तान सीमेजवळ हे ऑपरेशन सिंदूर बाबतलं एक स्मारक उभारलं जाणार आहे, सविस्तर.
तेजस, आपण बघितलं तर साधारण दीड एक महिन्यापूर्वी म्हणजे बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला करून सव्वीस निरपराध भारतीय पर्यटकांचा हत्या केली होती त्यांची. त्याच्यानंतर मग भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि ते ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तानचे ते अतिरेक्यांच्या अड्ड्यावरती हल्ले करून त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. मात्र त्याच दरम्यान जेव्हा पाकिस्तानने पुन्हा आपल्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला तेव्हा गुजरातचे भारत पाकिस्तान सीमा जी आहे तिथे त्यांनी हल्ले केले होते. तर हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन गुजरात प्रशासनाने जिथे पाकिस्तानने हल्ले केले त्या भारत पाकिस्तान बॉर्डरवरती गुजरातच्या तिथे एक ऑपरेशन सिंदूर स्मृती उद्यान उभारलं जाणार आहे आणि त्या स्मृती उद्यानामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टी दाखव मांडल्या जाणार आहेत. आणि हे एक मोठं साधारणतः एक दी दोन तीन एकरचं हे उद्यान असेल आणि याच्यामध्ये सगळ्या म्हणजे काय म्हण आपण म्हणतो त्याला स्मृतीस्थळं वगैरे उभारली जाणार आहेत आणि याचं काम आता गुजरात सरकारने सुरू केलेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.